असलं की आपल्याला थांबायला लावतो ना.
ते पळाले बा, पळाले बा.
शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
झाला पाहिजे एक. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी निघालेली आहे अलिबागला जायला, म्हणजेच माहेरी जायला. आणि इथे बबडू पण मस्त झालेला आहे रेडी. आता काय करते, सगळं काम वगैरे उरकून झालेलं आहे. आता विकीसोबत जाते स्टेशनला, कारण विकी पण आता ऑफिसला जायला निघालेले आहेत. थोडंसं लेट चाललेत ते माझ्यामुळे. तर मग आता त्यांच्यासोबत ना स्टेशनला जाते आणि त्यानंतर त्यांना तिथून बाय बाय करते. ते त्यांच्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला, ठीक आहे. आणि आजचा प्रवास मी एकटी करणार आहे, त्यामुळे तुम्ही पण माझ्यासोबत चला, म्हणजे कसं मला थोडीशी कंपनी होईल, बरोबर की नाही? चलो. बबडीने लगेच बाबांकडे उडी मारली. आल्या आल्या बाबू, मामा असलं की आपल्याला थांबायला लावतो ना,
माझे बाबा हे सांग, माझे बाबा आहे.
बाबा असले की आधीच येतात.
बाबा आहे तुझे.
तर कुत्रा जसा मागे लागतो ना, तसं मी धावत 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 कर्जतला आले नेर ट्रेनमधून उतरलं, कारण माझी ST होती 8:30ची आणि मी 8:30ला 5 मिनटं असताना कर्जतला म्हणजे स्टेशनला पोचले आणि 5 मिनिटात मला बबडूला कडेवर घेऊन धावत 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 अक्षरशः यायला लागलं. मग ते जामच घाई झाली आणि जेमतेम मला 1-2 सेकंदासाठी माझी ST मिळाली. नंतर ती नसती मिळाली ना तर मला मग ST change करत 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 यायला लागलं असतं, कारण त्याच्यानंतर डायरेक्ट 2ची मला ST होती. मग एवढं थांबणं काय मला पॉसिबल नव्हतं, कारण एवढा वेळ तिथं काय माशा मारायच्यात, त्याच्यामुळे मी तिथं काय बसू शकले नसते. मग मी नशिबाने मला ती मिळाली आणि एवढी दमली एवढी दमली ना मी की मी काय जास्त शूटच नाही केला, त्यामुळे मला शूट नाही करायला मिळालं, त्यासाठी सॉरी. तर मी आता आलेली आहे घरी आणि आता साखरपुडा आहे. मग साखरपुडा कितीचा आहे? 4 5. हां, तर साखरपुडा आहे 5चा. तर साखरपुड्याला जायला लागेल, तर थोडंसं आराम करते, जेवून वगैरे घेते आणि थोडंसं झोपते, कारण जाम कंटाळा आलाय. आणि त्यानंतर दाखवते मी आज काय काय आज करते ते. तर साखरपुड्याला पण जायचं आहे, मस्त रेडी व्हायचं आहे छान असं. तर असंच कनेक्ट राहा, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आज खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. So stay tune.
पप्पांनी खजाना आणून ठेवलाय.
काय लागते काय?
मम्मी किती आणू?
एक नंबर वारा लागते.
पिवळे धुवून पाणी आहे तिथे धुवायला.
नाही, दुसरे दुसरे.
घ्यायचा उताचा खायचा.
ॲश कर. मम्मी बोल, तुला माझी आठवण किती येतं?
<laughs>
खरं बोल.
हो मग, हो मग का असं का विचारते?
येतं ना? विचार असं मला मनात आलं, तुला माझी आठवण किती येतं? मला जाम येतं कारण तिकडं. हो अगं शपथ, काल रात्रभर झोपलो नाही.
का हो?
सकाळी उठायचं आहे ना, रात्रभर झोपलो नाही. सकाळी सकाळी 4 वाजता झोप लागली, तर हा बबडू उठायला लागला सारखा, म्हणून मग नव्हतं यायला. दुपारी येणार 2च्या गाडी खातो.
आंबा खाऊन बघ, छान लागते.
चालेल,
नुसती डोकीत दिसत होती तुमची.
दिसले ना मी? हे कोणाला कोणाला आवडतात मला नक्की ना कमेंट करून सांगा. याला रांजण म्हणतात आणि पप्पांनी माझ्या मस्त आणून ठेवलेत माझ्यासाठी. धुतलेले आहेत मम्मी? धुतलीत नाही? नाही, हे बघा, ह्याला रांजण म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये माझे फेवरेट काजू, हे पण मला जाम आवडतात खायला. भरपूर जणांना हे आवडत नाही, ह्यातले फक्त वरच्या बी आहेत त्या ठेवतात आणि हे बाकीचं खालचं जे आहे ना ते टाकून देतात. पण मला ना हे जाम आवडतं खायला. याला ना मस्त असं मीठ लावायचं आणि खायचं, एक नंबर लागतो. आता हे मी आता कट करते आणि मस्त ना खाऊन घेते. <laughs> मम्मी साखरपुडा कितीचा आहे?
बापचा ते पळाले व पळाले व.
पप्पा तयार झाले.
ती ती हो पप्पा,
साखरपुडा 5चा आहे, वाजले 2 आणि पप्पा तयार शर्ट बीट घालून
ती नवरीची पण अजून मेकअपची सुरुवात नसेल झाली.
नवरी फुगे फुगवतोय. तर पप्पांना आमचं जामच घाई असतं. आता पण मी कधी पण आहे ना, मी जेव्हा पण येते घरी तेव्हा बंधू मला घ्यायला येतो ना अलिबागला, मी तिथे जाऊन थांबते, त्याच्यानंतर बंधू येतो. पण पप्पा आज मी जायच्या आधीच आले होते एसटीच्या इथे, जिथे एसटी थांबते ना तिथे एसटीचा दरवाजा खोलायला तेच होते. मग बाबूला एसटीतून घेतला त्यांनी बाहेर. म्हणजे पप्पांना एखादा टाइम आपण सांगितलं ना त्याच्या अगोदरच ते येतात, नंतर कधीच येत नाही. टायमाचे एकदम पक्के आहेत माझे पप्पा. आता गेले तयार बियार होऊन भेटले.
तुमचा ऐकते कपडे काढणार
नको काढू, आता कशाला काढता, राहून दे. तुम्हाला तिथं वाटायला जायला लागेल ना काय ना काय.
नाही, आता पाहुणी माणसं येतील ना.
फुलं पाणी साखर.
अगं इथे बसतील ना म्हणून.
बाबा 5चा साखरपुडा,
नवऱ्याकडची माणसं हल्ली जेवत असतील ना तिथं.
तिथे नवरी फुगे फुगवते, नवरी तिथं फुगे फुगवते.
हा.
शर्ट घालून आले, शर्ट घालून आले.
हळदी कुंकू करा. यावत गोदावरी गंगा यावत देवमेश्वरी यात्रा शांतावत ओम विजय भव समृद्धी शांती पुष्टदुष्टिश्चास्तु. कोणीतरी या नाव नाही घ्यायचंय, फक्त हळदी कुंकू लावू. हा दोन कळसाला लावून नमस्कार करा. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेत हराय सुमंगलाय सुपाशहस्ताय शासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते. पांचपाणी नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायक यावत कृष्णावती सात तावत त्वं स्वस्तिर्भव तावत त्वं सन्निधो भव. तिथे बसल्या जागेवरून सगळ्यांना नमस्कार करा एकदा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि ज्या मातेने हिंदवी स्वराज्याचे देखणे स्वप्न पाहिले अशा राजमाता मासाहेब जिजाऊ आणि या हिंदवी स्वराज्याचे देखणे स्वप्न सत्यात उतरवले असे महापराक्रमी जनतेचे राजे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि या हिंदवी स्वराज्याची धुरा अखंडपणे समर्थपणे पेलणारे स्वराज्य रक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज आणि सरकेल कान्होजी आंग्रे या महान विभूतींना आजच्या या साष्टगंध सोहळ्याच्या पावन पर्वानिमित्ताने मी अभिवादन करतो. आजच्या या मंगलदिनी मंगलमय पवित्र वातावरणात हा साष्टगंध सोहळा अर्थातच साखरपुडा आपल्या सर्व ज्येष्ठांच्या श्रेष्ठांच्या साक्षीने आणि आशीर्वादाने संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवर अतिथी, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी, सगळे सोयरे या सर्वांचे पाटील परिवारातर्फे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. प्रथम पूजावा श्री गजानन श्री गणपती, धन्य धन्य ती भारतीय संस्कृती, जसे शंख शिंपल्यातून निघती माणिक मोती, आपले दैव परमेश्वराच्या हाती, तोच जुळवितो नाती गोती, तेव्हाच मिळतो खरा जीवनसाथी, तेव्हाच मिळतो खरा जीवनसाथी. वेदानुसार आपल्या आयुष्यामध्ये 16 संस्कार आहेत आणि या 16 संस्कारांपैकी 15वा संस्कार म्हणजे लग्न सोहळा आणि या लग्न सोहळ्यातील पहिला टप्पा म्हणजेच साखरपुडा. मंडळी, साखर मिळालीच असेल, नसेल मिळाली तर कृपया मागून घ्या. तर ही साखर श्री आत्माराम गणपत पाटील यांची नात श्री अजय आत्माराम पाटील राहणार वणवली यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी सलोणी हिचा शुभविवाह चिरंजीव ऋषिकेश श्री बाळकृष्ण नारायण पाटील राहणार आग्राव यांचा सुपुत्र या दोघांचा साखरपुडा आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
मी खाईन नंतर.
आणि या दोघांचा शुभविवाह गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 4:05 या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. हे कार्य सिद्धीस नेण्यास ते समर्थ आहेत. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून या दोन्ही वधूवरांस शुभाशीर्वाद द्यावे ही दोन्ही परिवारातर्फे आपणास विनंती. आणि आपल्याला जी साखर मिळाली आहे ही साखर आजच्या या साखरपुडा सोहळ्याच्या प्रित्यर्थ आजचा हा सोहळा गोड सोहळा या सोहळ्यानिमित्ताने आपणास साखर दिलेली आहे आणि ही साखर खाण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.
हे नको हे नको हे. छान दिसतेस, करायला नको. परत परत.
एक एक पान उडून जाते, काय करशील? नको मग टाक या आमचं एक पाहुणं भागल.
वा वा, आला डायलॉग तुझा.
अहो तर घेऊन गेला, बोला पावड्यात देतोय ना घेतोय.
डायलॉग सगळे ऐकतायत.
अय्या मला नको घेऊ, माझा नको घेऊ काय.
हा मग. नाही हो, काय बोललीस? अरे फोटो काढते मी. काय बोललीस काय? राजा. अगं बाबा व्हिडिओ नाही बाबा, फोटो काढते. अरे माझ्या ए माझं सफेद नाही येते. चल ना, काढते फोटो काढते आता.
अगं हे ना काय मी लावले ना त्याच्यामुळे आग होते जाम, त्याच्यामुळे लावलंच नाही हो ग, लावलंच नाही मी, येतानाच कट केलं मी.
आता पक्का फोटो. मग एवढं लावायचं नाही हो आग होण्यासारखं. ठीक आहे चल.
झाला पाहिजे ना रॅम्प वॉक. सॉरी, रॅम्प वॉक झाला पाहिजे एक. ओके, ए 1 2 3 बोल.
1 2 3.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous without it.
बैलगाडी.
बैलगाडी मस्त भेटले, मॅचिंग मॅचिंग, सगळा भगवा भगवा, आपल्या महाराष्ट्राची शान आहे भगव्याची. तर तेजूनी पण सगळं भगवा भगवा केलंय.
महेश, असं कसं होतं मला? मी फोटो काढायला घेतले, तुमचे किती मस्त आले त्याच्यावर. नाही काढ असून दे, बघूया.
चढविला देवचा सूर्याचे बल, सव्यांतेल गोसंत जल, सवाय चढविला देव गणपतीचे बल, सव्यांतेल गोसंत जल, सव्यांतेल.
तो द्या, तो द्या.
किती मिरवसी वाट कोणाची पासी. पाते मी बापाची संगे सोईर मिरवसी.
तर मंडळी, तुम्ही बघितलात कसे वडे बनवत होते. तर आमच्याकडे ही पद्धत आहे की जेव्हा हळद असते ना त्याच्या आदल्या दिवशी असे वडे बनवतात आणि असं मस्त गाणी वगैरे बोलून वडे वगैरे बनवत असतात. तर तेच तुम्हाला दाखवलं मी. I hope so तुम्हाला आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता उद्या आहे हळद, उद्या हळदीचा व्हिडिओ, हळद स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे की मी काय काय मजा करते ते. तर खास लग्नासाठी इकडे आले होते कारण आमच्या शेजारीच लग्न आहे आणि एकदम घरातल्यासारखंच रिलेशन आहे, त्याच्यामुळे मग यायला पाहिजे ना, त्यामुळे मी आले होते. तर आज साखरपुडा झाला, तुम्ही बघितला साखरपुडा कसा झाला, तो आमच्याकडे कशा पद्धतीने साखरपुडा केला जातो ते तुम्हाला मी दाखवलं. आता उद्या आहे हळद, आता उद्या जसं जितकं शक्य होईल तितकं मी शूट करेन, कारण की त्या समोर म्हणजे आपल्या घरामध्ये कार्य नाही आहे, शेजारी आहे, तर मला जेवढं शक्य होईल ना तेवढं मी त्या त्या गोष्टींना कॅप्चर करायचा प्रयत्न करेन आणि तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेन. सो ठीक आहे, आता मी पुन्हा वडे वगैरे बनवते तिथे चालले, कारण आणि मोबाईलची चार्जिंग पण साफ संपलेली आहे म्हणून थोडंसं शूट केलं आणि मी इकडे आले मोबाईल चार्जिंगला लावायला. तर विचार केला की आपला जो व्हिडिओ आहे तो एंड करूया, म्हणजे मला तो एडिट करून पोस्ट करून ठेवता येईल आणि मग उद्या दुसरा व्हिडिओ आहे तो बनवता येईल. सो ठीक आहे, असा होता आजचा आपला व्हिडिओ, असा होता आजचा दिवस. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात न विसरू नका. पुन्हा भेटू मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय.